G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सातव विद्यालयात परिपाठ घेण्यासाठी शिक्षक उशिरा हजर. सध्या उन्हामुळे सर्व शाळांना सकाळच्या सत्रात शाळा भरवण्याचा आदेश असताना कळमनुरी तालुक्यातील जवळा पांचाळ येथील कैलासवासी शंकरराव सातव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सकाळी 7 वाजून 15 मिनिटाला परिपाठ, 7:15 ते 7:45ला पहिला तासिका घेण्याचा आदेश असताना सुद्धा या शाळेतील शिक्षक मात्र पहिल्या तासिकेच्या वेळानंतर शाळेत हजर होत असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. परिसरातील सर्व शाळेतील शिक्षक हे नांदेड येथून ये जा करीत आहेत. त्याचप्रमाणे काही कैलासवासी डॉक्टर शंकरराव सातव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक सुद्धा 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या नांदेड येथून ये जा करीत असतात. परंतु सध्या उन्हाचा पारा वाढत असताना सुद्धा त्यांना वेळेचं बंधन नसल्याचं दिसून येत आहे. याविषयी जवळा पांचाळ केंद्रातील केंद्रप्रमुख डवरे सर यांना विचारणा केली असता मी चौकशी करून अहवाल पाठवतो. तसेच विद्यालयाचे प्राचार्य चापके सर यांना विचारणा केली असता मी आज दिनांक 7 एप्रिल रोजी सुट्टीवर आहे, उद्यापासून वेळेवर हजर राहण्याचं सर्वांना सांगतो, असे झी टीव्हीशी बोलताना सांगितले आहे. जवळा पांचाळ परिसरातील विद्यार्थी मात्र सकाळी 7 पासूनच शाळेत हजर होत आहेत. शिक्षक मात्र नांदेड येथून ये जा करीत असल्याने शासनाने दिलेल्या नियमानुसार परिपाठ वेळेवर होत नसल्याची तक्रार पालक वर्गाकडून केली जाते. उन्हामुळे सकाळी 7 ते 11 वाजून 15 मिनिटे या वेळेप्रमाणे शाळेत शिकवण्यासाठी हजर राहण्याचा आदेश असताना सुद्धा या विद्यालयातील शिक्षक 1 ते 1.5 तास उशिरा शाळेत येत असून याकडे शिक्षण अधिकारी, गटशिक्षण अधिकारी यांनी लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसान टाळावे आणि शिक्षकांना स्थानिक राहण्याचं आदेश असताना सुद्धा पुन्हा स्थानिक राहण्याचा आदेश द्यावे, अशी मागणी जावळा पांचाळ परिसरातील नागरिकांकडून व पालकांकडून केली जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.